रुग्णालयात विविध आजारांचे रुग्ण उपचारासाठी येत असले तरी आजारांचे इन्फेक्शन हॉस्पिटलच्या कचऱ्यातून जाणार नाही याची दक्षता ठाणे सिव्हील रुग्णालयाने घेतली आहे. रुग्णालयात बायो-मेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शनचं मशीनचं बुधवारी उद्घाटन करण्यात आलं आहे. रुग्णालयाच्या कचऱ्यातील पन्नास ते शंभर किलो जैविक कचऱ्याचं विलगीकरणाचं आणि निर्जंतुकीकरण केलं जाणार आहे. कोरोनानंतर व्हायरल इन्फेक्शन टाळण्यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्याचं सांगितलं आहे. त्यामुळे आता सार्वजनिक ठिकाणी किंवा गर्दीच्या ठिकाणी जाताना विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन शासनाने केलं आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयाने देखील याबाबत सजग असून रुग्णांच्या उपचारादरम्यान होणाऱ्या जैविक कचऱ्यातून जंतू पसरणार नाही यासाठी दक्षता घेतली आहे. तर माजी खासदार कुमार केतकर यांच्या विशेष निधीतून देण्यात आलेल्या बायो-मेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शन मशीनचं उद्घाटन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. बायो-मेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शन मशीन चोवीस तास कार्यरत राहणार आहे. एकाच वेळी कॉटन ब्लेड, रबरी हँड ग्लोव्ज या सगळ्या चाळीस किलो क्षमतेच्या जैविक कचऱ्याचं विघटन केलं जाणार आहे. त्यामुळे हॉस्पिटलमधून बाहेर जाणाऱ्या कचऱ्यातून जैविक जंतूचा प्रसार रोखण्यास मदत मिळणार आहे. बुधवारी बायो-मेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शन मशीनच्या उद्घाटन प्रसंगी माजी खासदार कुमार केतकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महंगाडे, डॉक्टर मृणाली राहुल, तर डॉक्टर निशिकांत रोकडे आणि डॉक्टर अर्चना पवार तसंच अधिसेविका प्रतिभा बर्डे आणि सामाजिक कार्यकर्ते राजेश जाधव या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.